प्रयत्न केला, पण त्यांच्या माध्यमातून आपल्याला जी व्यथा आहे, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, भेटले नाहीत, पण ते भेटण्यासाठी काही गोष्टी अशा होत्या त्या होणं अपेक्षित होतं. आणि आंदोलन कसं असतं हे त्या माध्यमातून कळतं. आणि मला वाटत नाही की या सगळ्या गोष्टी अडचण आहे किंवा काय नाही. मला गोष्टी चॅनल सोबत आहे आणि मी आपल्यासोबत आहे.
असं
मला काय वाटतंय
विद्यार्थ्यांचं पॉवरफुल.
लिंक होत नाही ना?
हा बघा तुम्ही, ह्यात तुम्ही जेवढ्याही पादत्राणं तुम्ही बघू शकता, ही सगळीच्या सगळी प्रशिक्षणार्थींची आहेत आणि सर्व प्रशिक्षणार्थींची जी व्यवस्था आहे तर ते महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन व खारभूमी विकास विभागाचे मंत्री माननीय श्री भरत शेठ विठाबाई मारुती गोगावले यांच्या माध्यमातून होत आहे. आणि भरत शेठ गोगावले साहेब त्या ठिकाणी ही पकडा, ही पन्नी काढून टाका. भरत शेठ आहेत का? भरत शेठ आहेत का? नाही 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 साहेब नाही, नाही का? नाही. बघा तुम्ही बाबांवरती प्रेम करणारी सर्व मंडळी जोपर्यंत बाबांना त्या ठिकाणी
काय चाललंय?
वेळ मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मागचे हटणार नाही.
म्हणून सांगितलं ना, तुम्ही काळजी करू नका, सगळं आपण भेटू.
हे बघा तुम्ही सगळे प्रशिक्षणार्थी बसलेले आहेत.
लाईन चालू ठीक
अरे अरे बंद नाही का होत रे?
आणि एक गोष्टी हो का दादा, मी काय म्हणतो दादा, हो ते आले ना, तुम्ही बाकी कोणी काय बोलू नका.
तुम्ही त्या बाजूला राहिला, मी खाली बसतो थोडंसं, मला लई त्रास होतो.
तर आपल्याला त्या अनुसार तारीख घ्यायची आहे, त्यामुळे आपण बोलायचं आहे. आणि बाकी कोणी सुद्धा बाकी झंझट न करता शांत संयम पद्धतीनं त्या ठिकाणी लिंक पाठवून दिलं.
सर्व लिंक शेअर करा.
हो सर, हो सर, उठा उठा सर, उठा सर, उठा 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 सर, एक उठा.
लई थकलो मी. तिथे बसा.
तिथे बसत आहे. मी बसू का तिकडे?
नाही नाही, मी तिकडे बसतो, मी बसतो.
ताई तुम्ही ताई तिकडे व्हा, ताई ताई इकडे बसू द्या, तुम्ही इथं बसा.
इकडून या.
हा, तुम्ही ताई, तुम्ही तिकडे जा.
मी इकडून बसले ना आता.
लिंक कुठे असेल तुमची गुरुजींची लाईव्हमध्ये लिंक मला जर करा लगेच 2 मिनिट.
हा, ती आत्ताची लिंक शेअर करा बरं. आत्ताची लिंक.
चंद्रपूर कुठं आहे? गडचिरोली.
आहे सगळेच आहे, सगळेच.
ते गडचिरोली ताई कुठे आहे हो?
हा.
ताई गडचिरोली ताई बिचारी ते जेवण केलं नाहीत त्यांनी. मी त्यांना
इथं बसा. बसायचं.
हो
दिंडीवाले सगळे.
नाही ते असणार त्यात काय अडचण नाही, पण ते ताई कुठे आहे? तो गेले का ताई? हां नाही,
बाबा बाबा परत आलेले आहेत. आपण प्रशिक्षणार्थ्यांच्या, हा बाबा बोलतायत.
मी तुम्हाला काय म्हणतोय, लिंक पाठवून देतो
ते एकदा लिंक शेअर करा.
मला, लिंक पहिला पाठवा.
बरोबर बरं,
मी तुम्हाला म्हणतोय की जेवण केले का तुम्ही?
तेच महत्वाचं.
नाही ना, आता ताई आहेत ना, बाकीची माणसं जी कुठे आहेत पोरं,
तुम्ही घायला आलेत पूर्ण.
दादा, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, मी सातत्यपूर्वक सांगत असतो की याला प्लॅनिंग लागतं आणि हे प्लॅनिंग काम असतात. त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नसते. तो समाज गैरसमजचा विषय असतो, टेन्शन घेऊ नका तुम्ही. फार मोठा विषय नाही. आपण काय चोर आहे का तो?
नाही.
मग काय टेन्शन घेतलं? त्या साहेबांना म्हटलं आम्ही काय चोर आहे का म्हटलं, लय मोठा टेन्शन नको घेऊ. काय भानगड परत
मोबाईल दिला तुमचा.
देव दिलं.
मोबाईल कसं येत? मोबाईलमध्ये मी कोणाला कॉन्टॅक्ट पोरासला करू नये,
माहित.
पत्रकाराला कॉन्टॅक्ट करू नये किंवा ह्यांना कॉन्टॅक्ट करू नये, म्हणून तो एक छोटा विषय होता, फार का मोठा विषय नव्हता तो.
पाठवले का?
हां,
पण बाबा त्यांनी मस्त स्थानबद्ध केलं तुम्हाला इकडे आणि आमच्या लक्षात आलं ते तेव्हाच ज्यावेळेला
नाही, ते मला काय झालं की एक जरासं घ्या. एक शेट येतं. अरे
रात्रीचे बघा तुम्ही 11:15 वाजलेले आहेत आणि प्रशिक्षणार्थींच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघा तुम्ही.
बरोबर,
म्हणजे तुम्हाला असं वाटतं काय का हे सकाळपासून जेवलेले, विशेष म्हणजे पाणी पण न पिलेले,
मी कालपासून
3 दिवस
3 दिवस
काही जास्त पाण्याची
बाबा, आपल्याला 3 दिवस
3 दिवस 3 दिवस झाले सर.
हे माझं लाईव्ह आहे का?
3 दिवस
काल भात खाल्लो ना, तेवढं
तेवढाच कालचा भात. मी शेअर करतो लगेच.
उपवास आहे.
हे बरोबर
बरोबर.
आणि ते पडून शकत
परंतु या चेहऱ्यांमध्ये एक साम्य आहे बाबा, की सर्व सर्वसामान्यांची मुलं आहेत, कष्टकऱ्यांची, गोरगरिबांची, वंचितांची मुलं आहेत.
नाही आपल्याला. हो का, इथे एकंदरीत त्या ठिकाणी मला सांगायला एक हे वाटतं की जी परिस्थिती आहे, ज्या परिस्थितीच्या अनुषंगाने जर बघितलं किंवा बाकीचं सरकार कसं फसवतं आहे.